धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपट प्रेरणादायी मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मंगेश दळवे यांच्या वतीनं प्रेक्षकांना मोफत शो उर्विता प्रोडक्शन व संदीप राव मोहिते पाटील प्रेझेंट धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज अध्याय पहिला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला असून मराठी आणि हिंदी भाषेत आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला आलाय धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचावा आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता यावा यासाठी मावळा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष भाई मंगेश दळवी यांच्या पुढाकारानं पेन मधील मोरेश्वर चित्रपट ग्रहात सर्व नागरिकांना मोफत शो दाखवण्यात आला यामध्ये एकूण दोनशे पन्नास नागरिकांनी या चित्रपटाचा लाभ घेतला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर मुघलांनी केलेले स्वराज्यावरचं आक्रमण रोखण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता मृत्यूलाही झुंज देणारे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेला त्याग दिलेलं बलिदान आणि त्यांचे कार्य अशा प्रकारच्या महाराजांच्या जीवनावर आधारित असलेला चित्रपट प्रत्येकाने पाहावा यातून नवी ऊर्जा घेऊन यावं यासाठी केलेला हा प्रयत्न आहे याचबरोबर शुभक्त अनिकेत भाऊ घुले यांच्यासोबत शिवकार्य करणारे गोरक्षक शिवशंकर स्वामी यांनी देखील या चित्रपटात अतिशय उत्तम भूमिका साकारल्यानं त्यांचं देखील भाई मंगेश यांनी कौतुक केले हा चित्रपट पाहण्यासाठी पेन तालुक्यातून प्रेक्षकांनी गर्दी केली होती छत्रपती शिवाजी महाराजांवरती नितांत प्रेम आणि आदर आणि त्यांच्या मार्गाने चालणाऱ्या मावळा प्रतिष्ठान मावळ्याच्या भूमिकेमध्ये पोरं खूप चांगल्या पद्धतीने काम करते आहेत आणि खरं मावळ खरा राजा खरा छत्रपती आणि छत्रपतींचा छावा असलेला संभाजी राजा त्यांचा त्याग त्यांचं बलिदान आणि त्यांनी केलेलं कार्य हे मावळा प्रतिष्ठानच्या प्रत्येक मुलाला नजरेतून चित्रपटातून आणखी जोरात जोमाने कळावं या उद्देशानेच या चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे चित्रपट पाहण्यामाग अजून एक हेतू असा आहे की याच्यामध्ये गोरक्षक शिवशंकर स्वामी म्हणून एक पात्र आहे ज्यांनी आमच्या मित्र अनिकेत जी घुले शिवभक्त यांचे मित्र आहेत सहकारी आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये चांगलं काम केलंय आपल्या देशात चाललेल्या गोहत्या थांबवण्याचं काम हे शिवशंकर स्वामी हे अत्यंत चांगल्या पद्धतीने करतात आणि त्यांचाही रोल याच्यामध्ये समाविष्ट आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की आजच्या या चित्रपट प्रदर्शनाच्या नंतर माझ्या राजांची कीर्ती किती महान होती हे जाताना माझा प्रत्येक मावळा प्रतिष्ठानचा प्रत्येक मावळा इथं उराशी बाळगून जाईल त्याला मावळ्याची प्रतिमा कळेल त्याला राजाची किंमत कळेल आणि त्याच पद्धतीनं मावळा म्हणून आपण कसं काम केलं पाहिजे भविष्यात ही ऊर्जा आहे ही ही उत्स्फूर्तपणे त्याने इथून जावं यासाठी या शोचं आयोजन केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे कसं जगावं झुंजून झुंजून कसं जगावं किती मोठा शत्रू असला तरी त्याच्या समोर आपल्याला टिकता येतं कसं जगता येतं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय आणि धर्मासाठी वेळवले कातडी नख जीप छाटून गेल्यानंतर सुद्धा कसं मरावं अभिमानाने हे माझा राजा छत्रपती संभाजी राजा शिकवतो या दोन्ही गोष्टी या दोन्ही गोष्टी ज्या मावळ्या या शब्दावरती जोर देऊन आम्ही काम करतो त्या माझ्या प्रत्येक मावळ्याला माझ्या सोबतच्या माझ्या सकट सगळ्यांना कळाव्या यासाठी या पिक्चरच्या या चित्रपटाचं आयोजन आम्ही मोफत केलंय मोफत म्हणजे मुलं पगणार नाही असं नाही पण मोफत या, या कारणासाठी केलंय की एकत्रित हा बघावा आणि राजाचा जयघोष आनंदाने इथं करता यावा म्हणून या चित्रपटाचं आयोजन केलं